या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
भारत सरकारच्या Ministry of Youth Affairs and Sports यांच्या सहकार्यानं तसंच फिट इंडिया मुव्हमेंट अंतर्गत लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित काश्मीर ते कन्याकुमारी ही 4250 किलोमीटर अंतराची भव्य सायकल रॅली दिनांक 1 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर या कालावधीत पार पडली. या अत्यंत आव्हानात्मक आणि शारीरिक क्षमतेची कसोटी पाहणाऱ्या रॅलीमध्ये सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील पोलीस हेड कॉन्स्टेबल अमृत रोहिदास खेडकर यांनी दमदार वेग, जिद्द आणि चिकाटी दाखवत फक्त 16 दिवसामध्ये 4250 किलोमीटर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं. या स्पर्धेमध्ये देशभरातून 150 स्पर्धक सहभागी झाले होते. त्यापैकी केवळ 107 स्पर्धकांनी हा अत्यंत कठीण प्रवास पूर्ण केला. सोलापूर ग्रामीण पोलीस दलातून ही रॅली पूर्ण करणारे पहिले पोलीस कर्मचारी होण्याचा मान हवालदार अमृत खेडकर यांना प्राप्त झाला. ही संपूर्ण पोलीस दलासाठी आणि सोलापूर जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्यांच्या या उत्कृष्ट यशाबद्दल सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, माढा पोलीस स्टेशनचे प्रभारी नेताजी बंडगर तसंच सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी मनपूर्वक अभिनंदन केलं आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.